नमस्कार, आजच्या हवामान बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. राज्यात पावसाचा जोर कायम आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील विविध भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही जिल्ह्यांसाठी अतिमुसळधार पावसाचा इशारा म्हणजेच रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुंबई आणि आसपासच्या भागांमध्ये मान्सून सक्रिय झाला असून पुढील काही दिवस जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातही अनेक ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. देशाच्या इतर भागांबद्दल बोलायचं झाल्यास मान्सून आता सर्वदूर पसरला आहे. उत्तर प्रदेश, बिहार, काश्मीर आणि गुजरातमध्ये पावसामुळे दिलासा मिळाला आहे. शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे की मान्सून चांगला असल्यामुळे पेरणीच्या कामांना वेग आला आहे. राज्यात अनेक ठिकाणी नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. नागरिकांना आणि प्रशासनाला सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. त्यामुळे पुढील काही दिवस नागरिकांनी हवामानाची माहिती घेत राहावी आणि आपल्या सुरक्षिततेची काळजी घ्यावी.